आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
धरणावर मासेमारीसाठी गेला अन मृतदेह पाहताच गाठले पोलीस स्टेशन, अनोळखी मृतदेह आढळून आल्याने खळबळ. वणी दिंडोरी तालुक्यातील वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ओझरखेड धरणाच्या काठावर गुरुवारी सकाळी अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असून पोलिसांकडून ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार काल सकाळी 7 वाजेच्या सुमारास मासेमारीसाठी गेलेले हरिश्चंद्र झिपा मोरे, राहणार कडगल्ली, वणी, तालुका दिंडोरी यांना धरणाच्या काठावर पाण्यात तरंगत असलेला एक मृतदेह दिसून आला. त्यांनी तात्काळ याबाबत वणी पोलीस ठाण्यात माहिती दिली. वणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह बाहेर काढला असता तो अंदाजे 45 ते 50 वयोगटातील अनोळखी पुरुषाचा असल्याचे आढळून आले. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असून त्याच्यावर कुठलेही कपडे नव्हते. मृतदेह सडलेला असल्यामुळे मृत्यूचे कारण स्पष्ट होऊ शकलेले नाही. ओळख पटवण्यासाठी पोलिसांकडून नागरिकांना आवाहन. सदर मृत व्यक्तीच्या ओळखीबाबत माहिती असल्यास किंवा नातेवाईकांनी संपर्क साधावा असे आवाहन वणी पोलिसांनी केले आहे. संपर्कासाठी वणी पोलीस ठाण्याचे दूरध्वनी क्रमांक 02557 210133 किंवा 9322844851 यावर संपर्क साधावा. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली GPSI NS Sonawane हे करत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी सुरेश सुरासे.